फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण ब्रेडचे कटलेट बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे मस्त हे आपले ब्रेडचे कटलेट तयार झाले, जे तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा घरी चहासोबतही बनवू शकता. असे मस्त टेस्टी आपले कटलेट तयार झाले. तर त्याच्यासाठी आपण ब्रेड घेतलेले, सँडविच ब्रेड, उकडलेला मक्का घेतलेला आहे, अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, कोथिंबीर आणि कांदा आणि दोन उकडलेले बटाटे घेतलेले. तर मक्का उकडून घेतलेला आहे आपण, स्वीट कॉर्न येतो बाजारात तो घेतलेला आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर ब्रेड कोणताही सँडविच ब्रेड घेऊ शकता, त्याच्याऐवजी जर पाव असेल तर पावही तुम्ही त्या पावाचा वापर करू शकता त्याच्यासाठी. मग आता ही एक मोठी वाटी घेतलेली मी, तर त्याच्यामध्ये आपल्याला या स्लाईस ब्रेडच्या कुस करून घ्यायच्या, जेवढ्या प्रमाणात तुम्हाला बारीक कुस करता येईल तेवढा कुस करून घ्यायचे अशा पद्धतीने. तर मस्त अशा कुस करून घेऊ आपण या. आता बघू शकता एकदम छान अशा आपल्या या कुस करून झालेल्या आहे. मग त्याच्यात आपल्याला मक्का टाकायचा आहे, तो उकडलेला मक्का पाहिजे तर आवड आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. मग त्याच्याऐवजी तुम्ही गाजर किंवा पत्ताकोबी तुम्ही किसलेला टाकू शकता त्याच्यामध्ये. नंतर मग कांदा टाकायचा आहे आपल्याला, जो बारीक चिरून ठेवलेला आहे तो कांदा टाकून घेऊ. नंतर मग हिर आपली जी कोथिंबीर आहे ती पण टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि नंतर मग अद्रक लस लसूण हिरवी मिरचीची जी पेस्ट केलेली आहे ती टाकायची. ते मिरची तुमच्या अंदाजानुसार घ्या, कारण तिखट तुम्हाला कसं लागतं कसं नाही त्या हिशोबाने टाकायचं आहे. आणि नंतर मग आपण त्याच्यात मीठ टाकणार आहोत, चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला त्याच्यात पुन्हा पाव चमचा आपल्याला त्याच्यात धना पावडर ॲड करायची. आणि नंतर मग आपण एक जाड किसणी घेऊ अशी, त्याच्याने बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. जर तुमचा बटाटा चांगला सॉफ्ट शिजला असेल तर तुम्ही हाताने मॅश करू शकता, पण गठुळी राहायला नको ना, आपलं जे पीठ मळणार आहे आपण कटलेटसाठी ते व्यवस्थित असं मळलं जावं. मग याच्यासाठी मी काय केलं, बटाटा किसूनच घेतलेला आहे. मग आता हा पूर्ण बटाटा आपला किसून झालेला आहे. दोन बटाटे मी ते उकडलेले ते किसून घेतलेले छान असे. मग नंतर आपल्याला त्याच्यात थोडासा असा चाट मसाला टाकायचा आहे. तर अंदाजे आपण ज्या मसाल्याच्या डब्यात असतो तो एक चमचा किंवा पोह्यांचा चमचा तुम्ही चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. मी तेवढंच टाकलेलं आहे अंदाजे. मग तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल ना, तुम्ही लिंबाचा रस पण त्याच्यात टाकू शकता. म्हणजे त्याच्यामुळे ना आपल्या ज्या कटलेटला एकदम अशी टँगी अशी मस्त टेस्ट येणार आहे, आंबट गोड अशी मस्त चटकदार अशी चव येईल त्याला. मग आता हे आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला जर तुमचं मिश्रण थोडंसं असं पातळ वाटत असेल, चिकट चिकट वाटत असेल तर मग तुम्ही त्याच्यात असं ब्रेडचे स्लाईस अजून एखादी दोन त्याच्यात ॲड करू शकता. पण मग आता हे माझं घट्टसर झालेलं आहे, त्याच्यामुळे मला काही त्याच्यात ब्रेड ॲड करायची गरज पडली नाही. तर व्यवस्थित असं जसं आपण चपातीला बसतो भिजतो ना, असं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. मग हाताला तेल लावायचं आहे, दोन्ही हातांना असं तेल लावून घेऊ आणि सिलेंडर शेपमध्ये असं लांब आकारात आपल्याला याचे कटलेट तयार करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता, गोल वगैरे असं तुम्हाला जो पाहिजे, त्रिकोणी जो पाहिजे तो तुम्ही आकार त्याला देऊ शकता. तर मी सिलेंडर शेपमध्येच दिलेले असे. तर अशा पद्धतीने आपण हे कटलेट तयार करून घेणार आहोत. तर जेवढे असे दाबून दाबूनच घट्ट गोळा असा तयार करून आपल्याला त्याचे कटलेट तयार करायचे. तर बघू शकता याच पद्धतीने मी असे हे सगळे कटलेट तयार करणार आहे. तर असं हाताला तेल लावून मग अशा पद्धतीने असे दाबून व्यवस्थित असे एका शेपमध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचे. असे छान असे आपले हे कटलेट तयार होतात, ते बघू शकता एकदम मस्त. तर याच पद्धतीने मी असे सगळे कटलेट हे असे बनवून घेतलेले. तर इतके छान आलेले बघू शकता, असं मस्त शेप एकदम छान आलेला आहे, मस्त असे हे तयार झालेले हे कटलेट आपले. मग आता आपण गॅस गरम करायला गॅसवर कढई ठेवू गरम करायला, त्याच्यात तेल ठेवलेले तापायला. मग आता तेल तापतंय, आपलं तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तापल्यानंतर एक छोटासा गोळा टाकून बघायचा तेल तापलंय की नाही, आणि मग लगेचच त्या गरम गरम तेलातच आपल्याला हे कटलेट सोडून द्यायचे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही हे कॉर्नफ्लोअरमध्ये डीप करून पण तुम्ही तळू शकता, मग त्याच्याने तुमचे ते कटलेट आहे ते अजून कुरकुरीत होतील. पण मी हे डायरेक्ट फ्राय केलेले कॉर्नफ्लोअरमध्ये डीप न करता. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कॉर्नफ्लोअरचं थोडीशी स्लरी करून घ्यायची, म्हणजे पाणी करून घ्यायचे, एक चमच्याभर कॉर्नफ्लोअर वाटीमध्ये मिक्स करून आणि मग ते तळायचे. तर त्याच्याने पण एकदम कुरकुरीत असे तुमचे तयार होतील. तसे झटपट आपले हे ब्रेडचे कटलेट तयार झालेले. तर बघू शकता एकदम छान असे मस्त हे तयार झालेले. तर फुल गो गॅसवर तळलेले मी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे तळून घेतलेले. तर सगळेच कटलेट याच पद्धतीने मी असे तळून घेतलेले. तर बघू शकता एकदम छान असे कुरकुरीत आपले हे कटलेट तयार झाले. तर फ्रेंड्स, तुम्ही हे कटलेट चहाबरोबर नाश्त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही हिरवी चटणी बनवू शकता, कोथिंबीरची किंवा पुदिन्याची चटणी घेऊ शकता त्याच्यासोबत खायला, किंवा तुम्ही टोमॅटो सॉस, केचप कशासोबतही तुम्ही हे एन्जॉय करू शकता गरमागरम, आणि लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकता. तर असे मस्त हे आपले कटलेट तयार झाले. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे ब्रेडची कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे ब्रेडच्या कटलेटची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तसे मस्त हे आपले कटलेट तयार झालेले. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तर नक्की बनवून बघा.